नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
हा, जीवन चव्हाण हात वरती कर.
जीवन चव्हाण, परसराम कुवर.
परशुराम कुवर. हो, कच्छ मच्छ वर वामन परशुराम राम कृष्ण भगवंताची रुमा, बरोबर का? हा, अभ्यास असावा लागतो बर का. मी बोलणार एकटाच आहे, ऐकणार एक जण आहे. शब्द हे दुधारी शस्त्रासारखे असतात, ते जपून वापरावे लागतात. काय बोलावं, कसं बोलावं याचं जाण आणि भान ठेवावं लागतं, ते पटवावं लागतं. काय बोलावं हे आठवावं लागतं, नंतर ते प्रेक्षकासमोर पटवावं लागतं. अंगलट आलं नाही पटलं तर मिटवावं लागतं. इथं आलेल्यापैकी सर्वांना बोलता येतं, कोणी मुकी नाही, परंतु त्या बोलण्यात दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, मार्मिकता असावी लागते, प्रबोधन असावं लागतं. अशा पद्धतीने बोलावं लागतं. एक सुप्रसिद्ध जांग लंगोट विक्रेता सुयोग जाधव आलेला आहे. ज्यांना कोणाला जांग लंगोट घ्यायची असतील तर त्याच्याशी संपर्क करा, नाहीतर माझ्याशी संपर्क करा. फार चांगली जांग लंगोट आहे. सुयोग जाधव इकडे या. जांग अतिशय चांगलं कुस्ती मैदान चालू आहे.
ज्याची एक साईड पाठ लागलेले, मग आता तुमचा काय निर्णय?
पंचाचा निर्णय अंतिम निर्णय. हा.
पूर्ण पूर्ण पाठ नाही लागलेले भाऊ एवढे.
झालेलं नाही कुस्ती, कुस्ती झालेली नाहीये.
एका साईड लागलेले.
एकच भाग लागलेला आहे. दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही. कमिटीनं जाहीर केलाय. पैसा फुकट दिला जाणार नाही. शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा घामाचा घाम इथं पै पै गोळा केलेला आहे. बस घर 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 निकाल करून पाठीवर केलेला आहे.
जुन्नेरचा पैलवान झाली का तयारी? जुन्नेर कुस्ती लागली, पैलवान येत नाही अजून.
पैलवान तयारी करू, आकड्यात चला जा.
हॅलो, युवराज पैलवान हर हर महादेव धुळा, इकडे बाहेर मध्ये युवराज पैलवान.
ए बापा बापा, भले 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 भले, शाबाश, बच गयो लेकिन फिर भी पकड़ा गयो. सुंदर पंचगिरी चालू आहे. गोविंदा पिरा माळे हो चांगली पंचगिरी करतात. जुनी माणसं, नवी माणसं, सरपंच साहेब सुद्धा ठाण मांडून बसले. सुनील भाऊ धर्मा खेळणा,
राकेश पैलवान जुन्नेर,
राकेश पैलवान हात वरती कर जुन्नर,
समीर मालेगाव.
समीर पैलवान हात ऊपर कीजिए मालेगाव. शाबास. घर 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 चक्कर घर घर कुस्त्या चालू आहेत, घन चक्कर कुस्त्या चालू आहेत. शाबास शाबास शाबास. वाहेगुरु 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 वाहेगुरु, शाबास साई शाबास साई. ओहो, भले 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 भले, बच गयो. गेला तुकाडी झाला माका. चला कुस्ती करा, अटॅक करा, आक्रमण करा. आखाड्यात तीन कुस्त्या चालू आहेत. एक शिस्तप्रिय आखाडा. वा घर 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 चालू. हलतो धोबी पछाड, हलवतो पहाडच्या पहाड. शाबास. हा इकडा संपलेल्या कुस्तीमध्ये समीर पैलवान मालेगाव विजयी झालेला.
पप्पू भाऊ, बबलू भाऊ, आपण जरा इकडे या.
हॅलो, राहुल पैलवान नंदीवाले आतमध्ये या, राहुल पैलवान नंदीवाले.
ओहो शबास, भले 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 भले, काही घडू शबास. अहो कुस्तीचा निकाल द्यायला की हरकत नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अर्जुन मामा अवतडेचा पट्टा विजय झाला. एकदा उडी मार.